नमस्कार मंडळी, मी मोनाली तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या या छोट्याशा चॅनलमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मजेत आणि आनंदात असाल. आजच्या दिवसाची सुरुवात छान झाली. तुमची सकाळ कशी होती? आज सुट्टीचा दिवस असल्याने सकाळची सुरुवात एकदम शांत आणि निवांत झाली. सकाळच्या अंथरुणातून उठल्यावर पहिला कप गरमागरम चहा. चहासोबत नाश्त्याला काहीतरी पौष्टिक आणि चविष्ट असावं म्हणून मी आज बनवले होते मुगाचे धिरडे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. काय करायचं, रात्री हिरवे मूग भिजत घालून सकाळी दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यात थोडे आलं, मिरच्या, जिरं टाकून छान वाटून घ्यायचं. असं केल्याने ना धिरड्यांची चव एकदम वाढेल आणि बनवायलाही सोपे जातात. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील ना तर ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. तुमच्या मुलांना छान असे पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता हा रेडी होतो. तर मग कधी करता ते तुमच्या मुलांसाठी असा हेल्दी आणि टेस्टी नाश्ता नक्कीच मला सांगा आणि खरंच एकदा करून बघा. नाश्त्यानंतर दुपारच्या जेवणाची तयारी सुरू झाली. आज स्पेशल होते कारण की नाही आज बनवलं होतं चिकन मसाला. मसाल्याचा खमंग वास पूर्ण घरात दरवळत होता. चिकन मसाला बनवतानाची एक छोटीशी टीप. चिकन स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यात लाल तिखट, मीठ, हळद, लिंबूचा रस आणि थोडंसं तेल टाकून पंधरा वीस मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवून द्या. नंतर खोबरे, कांदा, टमॅटो, लसूण हे सुद्धा छान भाजून मिक्सरमध्ये जेवढं जमेल तेवढं बारीक दळून घ्यायचं. हा मसाला पण छान आपला रेडी होतो. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं, ते छान गरम करायचं. त्याच्यात जिरं, तमालपत्र टाकून चिकन मसाला, लाल मसाला, धने पावडर, हळद टाकून हे मसालेसुद्धा एक दोन मिनटासाठी छान फ्राय करून घ्यायचं. शक्यतो हे मसाले मंद आचेवरच फ्राय करायचे. त्याच्यानंतर आपण मॅरिनेट केलेले चिकन ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. आता इथे ऊन असल्यामुळे चिकन थोडंसं मॅरिनेट नाही केलेलं असं दिसतंय, पण चिकन हे मॅरिनेट केलेलंच मी वापरलेलं आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या मसाल्याचा एक कोट चिकनला लागला पाहिजे इतपत छान असं फ्राय करून घ्यायचं आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं. म्हणजे कसं आपला मसाला जळत नाही आणि चिकनला छान अशी एक लेअर लागते. त्यानंतर आपण जो मसाला तयार करून ठेवलेला होता ना, म्हणजे कांदा खोबऱ्याचा, तो मसाला ह्या ह्या चिकनवर टाकून घ्यायचा आणि तो मसालासुद्धा मंद आचेवर छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला छान असा फ्राय करून घ्यायचा.
मसाला करपू नये त्यासाठी दोन पळी गरम पाणी टाकून झाकण ठेवून चिकन छान पाच दहा मिनटासाठी वाफवून घेतलं. आता चिकन वाफवून झाल्यानंतर त्याच्यात चिकन मसाला हा ॲड केला होता. स्टार्टिंगलासुद्धा फोडणीत ॲड केला होता, पण तेव्हा मात्र मी क्वांटिटी थोडीशीच घेतली होती. आता मात्र जो आपला दहा रुपयाचा चिकन मसाला येतो ना, तो संपूर्ण मसाला मी याच्यात ॲड करणार होती. असं केल्याने ना चिकनला एक वेगळीच चव येते आणि खायला एकदम असं छान लागतं. आता हा मसाला ॲड केल्यानंतर मी याच्यात डाळ दाण्याचं पीठसुद्धा ॲड केलं होतं. आता डाळ दाण्याचं पीठ म्हटलं ना तर चना डाळ ही छान भाजून घ्यायची आणि बारीक अशी दळून घ्यायची, याला डाळ दाण्याचं पीठ म्हणतात. आता ह्या पिठाने काय होतं, आपली ग्रेव्हीचं स्ट्रक्चर एकदम छान होतं, म्हणजे आपली ग्रेव्ही ही पातळ होत नाही. त्यानंतर चवीपुरता थोडंसं मीठ टाकून घेतलं. तेल सुटेपर्यंत ना मसाला छान असा पा परतत राहायचा, म्हणजे सतत हलवत राहायचं, वर वरून खाली खालून वरती असं करत राहायचं. याच्याने काय होतं, पीससुद्धा छान फ्राय होतात आणि मसाला सर्व पीसला लागतो. आणि ह्या भाजीसाठी ना गरम पाणीच वापरा, म्हणजे कसं तरंगसुद्धा छान येते. मसाल्याला तेल सुटलं की लगेच गरम पाणी टाकायचं, तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका. इथे मी दोन ग्लास एवढं पाणी टाकलं होतं. छान पाणी टाकून द्यायचं, थोडं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर झाकण ठेवून एक पंधरा वीस मिनटासाठी छान उकळी येऊ द्यायची आणि माझ्या मते वीस पंचवीस मिनटात आपलं चिकन हे शिजून जातं. जेव्हा आपलं चिकन शिजतं ना त्याच्यानंतर परत पाच मिनटं मंद आचेवर भाजी उकळू द्यायची. याच्याने काय होतं ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. येथे आपली भाजी छान उकळली. आता बघा भाजीचा कलर किती छान आलेला आहे आणि पूर्ण भाजी शिजल्यानंतर पाच मिनटं मंद आचेवर जर आपण भाजी उकळू दिली ना तर याच्याने भाजीला छान अशी तरंग येते, दिसायलासुद्धा छान दिसते आणि खायला म्हणाल ना तर एकच नंबर अशी आपली ही भाजी रेडी होते.
अशा प्रकारे आपला चिकन मसाला हा रेडी झाला होता. कसा वाटतोय ते नक्कीच सांगा. त्याच्यासोबत छान असं गरमागरम लज्जतदार बिर्याणीसुद्धा केली होती. आता ह्या बिर्याणीची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. बिर्याणी आपली साधी सिंपलच होती, पण खायला एकदम टेस्टी होती. असा होता आजचा मेनू. कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा आणि तुम्ही कधी ट्रायल करता ते ते सुद्धा सांगा. जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो होतो आमच्या नणंदबाईंच्या घरी. तेथे त्या छान अशा चकली बनवत होत्या. आता दिवाळी संपली, चकली कसं काय, तर ह्या चकल्या त्या त्यांच्या मुलीसाठी बनवून देत होत्या, जी की बाहेर गावी शिक्षणासाठी असते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चला लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.